नागपूरच्या ताईंची धनलक्ष्मी कुंचन सेवेची ऑर्डर आहे. तर आजची ऑर्डर तुम्हाला लाईव्ह बघायला मिळेल, कारण बऱ्याचशाच ताईंना व्हिडिओ बघणं खूप मोठं शक्य नसतं. त्यामुळे बघा, हा धनलक्ष्मी कुंचन ताईंचा आहे. त्याचबरोबर ताईंची ही सगळी फुलं आहेत, ह्या कवड्या आहेत, त्याचबरोबर गोमती चक्र, पंचरत्न, हळकुंड आहे, लवंग आहेत, श्रीफळ आहे, चांदीच्या अक्षद आहेत, त्यासोबत ताईंच्या अकरा अकरा बांगड्या आहेत, दोन पोवळे आहेत, मोती आहेत सॉरी, आणि हे पोवळे आणि हे गुंज आहेत. तर ताईंचे दोन कुंचन आहेत बरं का. तर ही ऑर्डर पॅकिंग करताना आज लाईव्ह घेते, कारण बऱ्याचशाच ताईंना पूजा साहित्य लाईव्ह बघायला आवडतं किंवा लाईव्ह ऑर्डरसुद्धा करायला बऱ्याचशाच ताईंना आवडतं, कारण लाईव्हमध्ये पटकन गोष्टी माहिती होतात, बघितलं जातं, लाईव्हमध्ये पटकन ताईंना बुकिंग करता येतं. त्याचबरोबर लक्ष्मी मातेची मूर्ती, तर ही सुंदर अशी लक्ष्मी मातेची मूर्ती आहे बरं का, प्युअर पितळेमध्ये आहे, प्युअर पितळेमध्ये आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा, प्युअर पितळेमध्ये. त्यासोबत हे जाळी ताटसुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळतं, मागाशी लाईव्हमध्ये दाखवलं. आणि हे पानवेल डिश, तर ही ऑर्डर ताईंनी बुक केलेली आहे. कवड्या वगैरे खूप छान वाटतं बरं का. ह्या सेवेने तुमचे बरेचसेच प्रश्न सुटतात, आर्थिक असतील किंवा नोकरी असेल, व्यवसाय असेल, उद्योग असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला यश हे शंभर टक्के मिळतं. त्याचबरोबर कुणाची ऑर्डर ही काकू?
जयश्री न्यू सांगली, जय सांगवी, जयश्री राणे. तर हे जयश्री राणे ताईंची ऑर्डर आहे, नवीन सांगवी पुण्यामधली. तर ताईंनी बघा हे दोन लव्हेंडरचे पवित्र जल घेतलेले आहेत. त्यासोबत एक चंदनचा पवित्र जल घेतलंय. त्यासोबत ताईंच्या बघा कस्तुरीच्या धूपस्टिक आहेत, दोन आहेत, कस्तुरी धूपस्टिक दोन आहेत. त्याचबरोबर ताईंचे शंखचक्र दिवे हे दोन आहेत बरं का राणे ताईंचे. त्यासोबत ताईंनी रांगोळीचा पाट घेतलेले आहेत दोन. त्यासोबत ताईंचं हे शंखचक्र चिन्ह आहे, शंखचक्र नाम. अत्तर कुठलं आहे? केवढा अत्तर एक ताईने घेतलंय. त्याचबरोबर ताईने एक आपल्याकडे कमळगट्ट्याची माळ घेतलेली आहे. तरी अशी राणे ताईंची ऑर्डर आहे, नवी सांगवी, नवी सांगवीमधून राणे ताईंची ऑर्डर आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याचबरोबर धनलक्ष्मी कुंचन बुकिंग चालू आहे बरं का, कारण बऱ्याचशाच ताईंना हाच कुंचन हवा असतो, पण जेव्हा आहे तेव्हा बुकिंग करायचं आहे, कारण कालपासून धनलक्ष्मी कुंचनचे कंटिन्यू बुकिंग आणि बघा पॅकिंगचं काम चालू आहे. बघा बुकिंग पॅकिंगचं काम चालू आहे. आमच्या काकू वैतागल्या बुक तुमचं पॅकिंग करू करून, का हो काकू सुट्टीच नाही हं. तर हे बघा अजूनही पॅकिंगचं काम चालू आहे. बघा अशा बांगड्या असतात आपल्याकडे, ह्या बांगड्या ज्या आहेत ते तुम्हाला मी नेहमी दाखवते. सात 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 ह्या सात सात बांगड्या सुद्धा कुंचन सेवेसाठी बऱ्याचशाच ताई घेतात. तर असं हे धनलक्ष्मी कुंचनची पूजा सामग्री आहे. ज्या ताईंना बुकिंग करायची आहे त्यांनी लवकरात लवकर करा. ती प्लेट कितीला आहे ताई व्हॉट्सअपला मेसेज करा, ह्या प्ले प्लेटची डिटेल्स सुद्धा तुम्हाला व्हॉट्सअपला मिळतील. त्याचबरोबर बघा हे जाळीचं ताट आहे, हे जाळीवालं ताट आता हे तरी हे बुक झाले बरं का ताईंचं. दीपक कोणाचंही बुक झालं रे जाळीचं ताट? <laughs> तर बघा हे सुंदर असं आपल्याकडं पूजा साहित्य मिळतं. तर हा लाईव्ह खास ताईंचा आहे. मनाली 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 ताईंनी चाळीत मनाली ताईंनी हे चाळ जाळीचं ताट बुक केलेलं आहे आणि हे प्राचीताईंचं कुंचन आहे आणि कुंचन सेवेसाठी लागणारी सगळी पूजा सामग्री तुम्हाला ह्याच्यामध्ये बघायला मिळते. तर असं सुंदरसं पूजा साहित्य आपल्याकडे मिळतं. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा.
नाही, चांदीचं कुंचन नाही येत आहे सध्या, पितळेचेच आहेत, कारण चांदीचे कुंचन हे खूप कॉस्टली जातात, सगळ्यांना घेणं शक्य नसतं, त्यामुळे ते आपण सध्या ठेवत नाहीये. तर हे सगळं असं पूजा साहित्य असतं, म्हणजे हळकुंड, हे सगळे फुलं, त्यासोबत गोमती चक्र, ह्या कवड्या आहेत पिवळ्या, त्याचबरोबर हे पंचरत्न. तर ही धनलक्ष्मी कुंचन सेवा आहे, ताईंची ऑर्डर आहे बरं का नागपूरच्या. तर ते पॅकिंगचं कामसुद्धा चालू आहे, कारण लाईव्ह येण्याचं कारण का, कारण व्हिडिओ करणं आजकाल शक्य होतच नाही आहे, कारण एवढ्या ऑर्डर एवढं पॅकिंगचं काम चालू आहे सगळ्यांचं. तर बघा अजून पण ऑर्डर घेण्याचं काम आपलं चालू आहे. आज जवळपास पन्नास ते साठ ताईंच्या ऑर्डर पॅकिंग केलेले आहेत बरं का. सांगलीकर बघा किती फ्रेश आहेत, दिवसभर काम करून किती फ्रेश आहेत बघा. आज पार्टी वंदन काकूकडं.
हम्म. या सगळ्यांनी.
ए प्राजक्ता, जेवायचं जायचं वंदन काकूच्या घरी.
असिस्टंट हुशार आहे. है की नाही?
हम्म. तर ज्या ताईंनी धनलक्ष्मी कुंचन कालपासून ऑर्डर केले त्यांचे आज डिस्पॅचिंग चालू आहेत बरं का, कारण बऱ्याचशाच ताईंना वेळेवरती पूजा देण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे. तर आमची टीम आज बरोबर आठ वाजता जाणार आहे, आज आमची टीम लवकर जाणार नाही.
ती हुशार आहे लगेच.
तर सगळ्यांची कुंचन बघा, सोपं नसतं एखादा व्यवसाय करणं, किंवा खूप लोकांना लय भारी वाटतं, पण ह्याच्यामध्ये मेहनत आहे, कष्ट आहेत. का हो काकू?
हो. नाही म्हणते.
हा
मी म्हणलं सगळ्यांचा स्वयंपाक करायचा आहे, चल.
मग?
हे? काय बघ बोल. हाय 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 तू मोठं.
एवढं.
हिलाच देऊया नको, हिला जाऊ दे जरा, आपण करतो. गाव म्हणजे माझं.
तो बघाय.
व्हॉट्सअपला मेसेज करा ताई, व्हॉट्सअपला मेसेज करा. हां काकू हे पॅक करा.
शुभम का हसतो?
शुभम कसा हसतोय बघा, बघून घ्या सगळं. आणि काकू सांगा त्यांना ओपनिंगचा व्हिडिओ पाहिजे. ह्या बघा आमचं काकूंचं पॅकिंगचं काम असतं. तर काकू काय सांगतो आपण प्रत्येकाला,
ओपनिंगचा व्हिडिओ पाठवा, त्याशिवाय आम्हाला समजणार नाही बाबा काय राहिला असेल चुकून.
काय राहिलं असेल चुकून. आता बघा इकडे दाखवा, हे बघा हे छोट्या छोट्या अशा वस्तू असतात बघा चांदीच्या, हे पवळा गुंज चांदीची फुलं, हे सगळं छोटं छोटं असतं. त्यामुळे कधी कधी चुकून जर एखादा पवळा राहतो, कधी गुंज, तर नेक्स्ट ऑर्डरमध्ये तुम्हाला मिळतं, पण त्यासाठी तुमचा व्हिडिओ असणं गरजेचं आहे. केलं तुम्हाला दाखवलं की काय काय दिलंय. तसंच तुम्हाला जेव्हा हे पूजा साहित्य अगदी घरपोच मिळतं तेव्हा तुमचं पण एक कर्तव्य असतं की तुम्ही एखादा व्हिडिओ ओपनिंगचा बनवायचा आहे. व्हिडिओ असल्याशिवाय तुम्हाला पूजा साहित्य कुठलंही मिळणार नाही. जवळपास बघा आजच्या एवढ्या आपल्याकडे बघा ह्या एवढ्या आजच्या म्हणजे भरपूरशा ऑर्डर असतात, ह्या एवढ्या आजच्या ऑर्डर असतात. तर ह्याच्यामध्ये एवढ्या मोठ्या ऑर्डरमध्ये कसं कळणार आम्हाला की तुमचं काय राहिलंय. त्यामुळे बघा प्रत्येकजणच व्हिडिओ देतो, तर ज्यांचा व्हिडिओ असेल त्यांना नेक्स्ट ऑर्डरमध्ये सगळं पूजा साहित्य मिळेल, पण नेक्स्ट ऑर्डरमध्ये पण तुमचा ओपनिंगचा व्हिडिओ असायला पाहिजे, कंपल्सरी आहे. नातेवाईक असो, माझे फ्रेंड सर्कल असो, जवळची मैत्रीण असो, अगदी कोणी असो, सगळ्यासाठी नियम एकच आहे, व्हिडिओ असायला पाहिजे. जरी माझे नातेवाईक असतात ते बुकिंग करतात, त्यांनासुद्धा मी सांगते तुमचा व्हिडिओ आहे का ओपनिंगचा. कारण कसं असतं, ही जी टीम आहे ह्यांचं पण काम आहे हो, ह्यांनी प्रामाणिकपणे ते पॅक केलेलं असतं. काकू प्रत्येक कॅमेऱ्यामध्ये आपली ऑर्डर असते ना, तर कसं असतं कॅमेरा बघायला वेळ नसतो, तर बघा इथं असा कॅमेरासुद्धा आहे.
आपल्याकडल्या सगळ्या गोष्टींना क्वालिटी आहे, आपल्याकडलं प्रोडक्ट आहे ते चांगल्या क्वालिटीचं असतं, ज्या ताई घेतात त्यांना माहितीच आहे. श्वेता ताईंचे पाच इंच स्वामींच्या वस्त्राचं पॅकिंग चालू आहे बरं का अजूनही. त्याचबरोबर ही एक ताईंची ऑर्डर आहे नागपूरची, त्यांचं नाव आहे मेघा तांबुसकर. नागपूरच्या ताईंची ऑर्डर आहे मेघा तांबुसकर. तर बघा हे अजूनसुद्धा काम पॅकिंगचं चालू असतं. तर एवढं तुमच्यासाठी म्हणण्यापेक्षा हे सगळेजण खूप छान प्रामाणिकपणे काम करतायत. त्यावेळी अशा वेळेस मी जर त्यांना म्हटलं की तुम्ही एखादी वस्तू कमी पाठवली तर कसं असतं, जो मनापासून काम करतो त्याला माहिती आहे की आम्ही पूर्ण मनापासून ताई केले. त्यामुळे कसं होतं, तुमचं एक कर्तव्य आहे की तुमच्या घरी जेव्हा जेव्हा आमचं सामान पोचतं तेव्हा एक व्हिडिओ करा. ताई तुमच्याकडचे सगळे प्रोडक्ट खूप छान असतात, मी ते वेद ऑर्डर दिली आहे. धन्यवाद ताई.
लास्ट संपले.
ते बोल. काय कितीला विचारते? एकशे सत्तर सांगितलं, आता मग विचारतो कशाला तू?
हे ठेवू ना.
हां
नाही, माझे जुने रेट होते.
पॅक करा, पॅक करा.
तर अजून काही ताईंना काही प्रश्न असतील तर बघा, आपल्याकडले जे प्रोडक्ट आहेत त्याची क्वालिटी खूप चांगली असते, कारण तुम्ही सर्वजण घेता. आपल्याकडल्या अगरबत्त्या आहेत त्याच्यामध्ये केमिकल नाही आहे, सगळ्या अगरबत्त्या आपल्या नॅचरल आहेत. नॅचरल म्हणजे त्याच्यामध्ये कोणताही रंग ॲड नाही आहे, कोणतंही केमिकल नाही आहे, कोणत्याही ॲनिमल्सवरती त्याचं टेस्टिंग नाही. खूप सुंदर आणि चांगल्या क्वालिटीच्या आपल्याकडे अगरबत्त्या मिळतात, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. तर असंही दिवसभर आमचं ऑर्डरचं काम चालतं बरं का. ह्याच्यावरती आपण ऑर्डर्स वगैरे घेतो. त्यासोबत आमची टीम आहे स्वामी मूर्ती आर्टची, ती पॅकिंग करते. तर बघा आमचा शुभम पण काम करतो. ताई स्वामींचे मुकुट कधी मिळेल? ताई लवकर बघा, शुभम सुद्धा आमचं काम करतो. शुभम अय श्री स्वामी समर्थ. हे बघा अशा बांगड्या आहेत. प्रत्येक कुंचन सेवेसोबत ताई बांगड्या घेतात, जसे की सात बांगड्या किंवा अकरा अकरा म्हणजे तेहतीस बांगड्या कंपल्सरी ताई घेतात. तर हे अजूनही काम आपलं चालू आहे पॅकिंगचं. त्यामुळे ज्या ताईंना पूजा साहित्य हवं आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करण्याचा प्रयत्न करा. आणि कुणी मेसेज करायचंय, कॉल कुणी करू नका, प्रत्येकाच्या मेसेजला रिप्लाय देण्याचं काम आम्ही करतो. आ, तुमच्यासोबत लाईव्ह प्रत्येक वेळेस साधण्याचा का प्रयत्न करते, कारण बऱ्याचशाच ताई आहेत की त्यांना लाईव्ह बुकिंग भरपूर करायला काही गोष्टी आवडतात किंवा भरपूर ताईंशी माझा संवाद होत नाही, संपर्क होत नाही, कारण प्रत्येकाशी कॉलवर बोलणं शक्य नाहीये. त्यामुळे मी लाईव्ह ह्या चार पाच दिवसात येते तुमच्याशी बोलाय, पण माहीत नाही की वेळ भेटेल की नाही पुन्हा लाईव्हसाठी. कारण कसं असतं माहिती आहे का, ऑर्डरचं काम चालू आहे, व्हिडिओचं काम सुद्धा भरपूर चालू असतं. तर व्हिडिओ थोडाफार प्रॉब्लेममुळे थोडेसे व्हिडिओ थांबलेत, पण पुन्हा एकदा परवापासून व्हिडिओ नक्की येईल. तेलगू तेलगू भाषा तर येत नाही मला ताई, आम्ही मराठी किंवा आम्ही हिंदी बोलू शकतो, तेलुगू जमत नाही. तर बघा swamimurtiart डॉट कॉम ही आपली वेबसाईट आहे, गोमती चक्र प्राईस. ताई व्हॉट्सअपला मेसेज करा. swamimurtiart ही आपली वेबसाईट आहे. तर वेबसाईटवरून एक ऑर्डर आलेली आहे, त्याचं पॅकिंगचं काम प्राजक्ता करते. तर तुम्हाला ती सुद्धा वेबसाईटच्या माध्यमातून आलेली ऑर्डर सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल.
स्टार्टच.
swamimurtiart dot com वेबसाईटवरती धूपस्टिक, अगरबत्त्या, भरपूर पितळेच्या ब्रासच्या वस्तू, रेझिन, भरपूरसं सामान आपलं वेबसाईटवरती आम्ही टाकलेलं आहे. अजून भरपूरसं वेबसाईटवरती कुंचन वगैरे ॲड करायचं आहे. पण ज्या ताईंना वेबसाईटचं बघणं शक्य आहे त्यांनी नक्की वेबसाईटला व्हिजिट करा. swamimurtiart dot com ही आपली वेबसाईट आहे, त्याच्यावरती व्हिजिट नक्की करा तुम्ही. त्याच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही बुकिंग करू शकता. आज स्वामी मूर्ती आर्टची वेबसाईट आहे. वेबसाईट swamimurtiart dot com वेबसाईटच्या थ्रू बघा ही ऑर्डर आहे. तर अशा प्रकारे वेबसाईटच्या माध्यमातून आपल्याकडे ऑर्डर बुक होतात. तर स्वामी मूर्ती आर्ट म्हणजे तुम्हाला जसं की मीशो, फ्लिपकार्ट, अमेझॉन ह्याच्या माध्यमातून जशा ऑर्डर बुक होतात त्याचप्रमाणे आपली ही साईट आहे, ई कॉमर्स साईट जी आहे तशीच आपली साईट आहे. त्याच्यावर तुम्हाला प्राईज विचारायची गरज नाही, तुम्हाला फोटो मागायची गरज नाही. सगळे डिटेल्स तुम्हाला आपल्या swamimurtiart dot com ह्या वेबसाईटवरती बघायला मिळेल. तर अशा आपल्या वेबसाईटच्या माध्यमातून ह्या ताईंची ऑर्डर आहे बरं का. तर ह्या ताईंनी वेबसाईटच्या माध्यमातूनच ऑर्डर केलेली आहे. तुम्ही सुद्धा वेबसाईटच्या माध्यमातून ऑर्डर करू शकता. जयश्री राणे ह्यांनी वेबसाईटवर ऑर्डर केली. जयश्री राणे असं यांचं नाव आहे. तर सगळं त्याच्यामध्ये तुम्हाला वेबसाईटवरती आमच्या सगळे फोटो अवेलेबल आहेत, प्राईज अवेलेबल आहे आणि जे प्रोडक्ट ऑर्डर करणार त्याचा कुरिअर चार्ज, शिपिंग चार्जसुद्धा आपण मेन्शन केलेला आहे. तर तुम्ही सुद्धा अशा साध्या सरळ पद्धतीने swamimurtiart dot com या वेबसाईटवरून तुम्हाला बुकिंग करता येत असेल तर नक्की करा. त्या वेबसाईटवरती सर्व वस्तू ॲड नाही आहेत, होतील ताई, कारण आत्ताशी वेबसाईट आपली आपण लॉन्च केली.
हळूहळू प्रत्येक गोष्टीचं आपल्याला त्याच्यावरती वस्तू टाकायच्या आहेत, कारण कुंचन राहिलं आहे, बा भरपूरशा मूर्त्यासुद्धा आम्हाला वेबसाईटवरती टाकायच्या राहिलेल्या आहेत, त्या पण येणाऱ्या काही दिवसामध्ये वेबसाईटवरती टाकल्या जातील. पण न चुकता सगळ्यांनी स्वामी मूर्ती डॉट कॉम ह्या वेबसाईटला व्हिजिट द्यायची आहे आणि वेबसाईटवरती रिव्ह्यूसुद्धा द्या. मॅम स्वामी समर्थ मूर्ती चाहिए, मॅम आप व्हाट्सअप मैसेज कीजिए. स्वामी मूर्तियार डॉट कॉम आपली ही अ, मतलब वेबसाइट है, इस पे आप विजिट करो, उस पे ज़्यादा मूर्ति आपको मिलेगी. मतलब स्वामी की मूर्ती, दत्त गुरु की मूर्ती, म्हणजे सगळ्या देवी देवतांच्या मूर्त्या तुम्हाला आपल्या वेबसाईटवरतीच बघायला मिळतील. त्यामुळे तुम्ही वेबसाईटला मेसेज करा, सॉरी वेबसाईटला व्हिजिट करा आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. वेबसाईटच्या माध्यमातून अगदी तुम्ही सगळं बाय करू शकता, सगळं तुम्ही प्रोडक्ट खरेदी करू शकता. तुम्हाला मेसेज करायची सुद्धा गरज नाही आहे. स्वामी मूर्ती डॉट कॉम ही वेबसाईट आहे, त्याच्यावरती स्वामींचा आणि माझा फोटो आहे, तर ते वेबसाईटला नक्की व्हिजिट द्या. ताई तुम्ही डिस्काउंट नाही देत का? ताई डिस्काउंट देण्यासाठी तुम्ही बघताय आपल्याला किती टीम काम करते, त्याच्यामध्ये तुम्हाला काय डिस्काउंट देणार? आणि देवपूजेच्या सामानामध्ये काय डिस्काउंट असतो? कारण बघा ना, एक पॅकिंगला किती वेळ लागतो, एक पॅकिंग करायला बॉक्स लागतो, रॅपिंग लागतं, त्याच्या पाठीमागचे तुम्ही कष्ट बघत नाहीये, ते कुरिअर ऑफिसपर्यंत नेऊन पोहोचवायचंय, तुमच्या सर्वांशी वेळ द्यायचा आहे, तर डिस्काउंट कसं काय? आणि देवाच्या गोष्टीमध्ये डिस्काउंट कधी असतो का? असं तुम्ही देवाच्या गोष्टीमध्ये तर ताई असं करत जाऊ नका. कारण कसं असतं की ह्या वस्तू ज्या आहेत ते तुम्हाला मार्केटमध्ये फिरायची गरज नाही, दुकानात जायची गरज नाही, तुमचा पेट्रोल, तुमचा वेळ सगळं वाचतंय ना, घर बसल्या हे येतंय, तर तुम्हाला डिस्काउंट कसं काय देणार बरं? तर असं हे आपली वेबसाईट आहे, त्याच्या थ्रू बुकिंग करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.
परत.